किसी भी तरह की ड्रग्स और नशे की लत से बिल्कुल दूर रहिए, इन्हें अपने जीवन से दूर रखिए। और माताओं, बहनों, बेटियों के नाम अपशब्दों का, गालियों का इस्तेमाल करने का जो चलन है, उसके खिलाफ आवाज उठाइए।
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काल युवक दिनानिमित्त नाशिक दौऱ्यावरती आले असता त्यांनी आपल्या भाषणातून युवकांना नशेच्या आहारी न जाण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या शिवीगाळी देखील न करण्याचे आवाहन आपल्या भाषणादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांना संबोधित करताना काल नाशिक येथे केले.
किसी भी तरह की ड्रग्स और नशे की लत से बिल्कुल दूर रहिए, इन्हें अपने जीवन से दूर रखिए। और माताओं, बहनों, बेटियों के नाम अपशब्दों का, गालियों का इस्तेमाल करने का जो चलन है, उसके खिलाफ आवाज उठाइए, इसे बंद करवाइए। मैंने लाल।
परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमधून परतताच संध्याकाळी साडेचार वाजेच्या दरम्यान नाशिक येथील सिद्धेश्वर नगर या ठिकाणी दहा ते बारा युवकांच्या टोळक्याने नशेच्या धुंदीत व तलवारी कोयते त्याचबरोबर इतर हत्यारांच्या सहाय्याने तरुणावरती जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे.
दहा बारा जण आले पाठीमागनं, त्यांनी मारझोड केली. नशेत होते ते, खूप दारू बिरू पेल होते. त्यांच्या हातात तलवारी, कोयते, कुऱ्हाडी होत्या. त्यांनी मारझोड केली. विचारलं पण नाही कशामुळे मारताय, काय मारताय. मी त्यांना हेच विचारत होतो का मारताय, कशामुळे मारताय. त्यांनी मला न काही सांगता मारझोड केली. माझ्या मित्रांना पण मारलं. आम्ही तिथून पळून गेलो. त्यांनी आमच्यावरती वारबीर केलेत. ते वार हुकून आम्ही तिथून जीव घेऊन पळालो तिथून. पण ते जेव्हा पण दारू पिऊन येतात तेव्हा पण तिथं कोणाला ना कोणाला मारतच राहतात ते. नेहमीचंच आहे त्यांचं.
या हल्ल्यामध्ये सदर रुग्ण हा कसाबसा त्या ठिकाणाहून निसटण्यास यशस्वी झाला असून त्यावर हॉकी स्टिक त्याचबरोबर फावड्याच्या दांड्याने जबर मारहाण झाली असून त्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राहुल निकम असे या तरुणाचे नाव असून त्यावर धार शस्त्राने देखील वार करण्यात आले असून त्याने कसेबसे वार हुकवत आपला जीव बचावला आहे. परंतु नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोयता गँग ही जवळपास हद्दपार झालेली होती. परंतु काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानंतर झालेला हा प्राणघातक हल्ला पोलिसांना आव्हानच मानला जात आहे. वृत्तसंकलन विभाग, अविनाश शिरसाट.